बा भीमा परी व्हा कुणीतरी या गरिबांचा वाली. आकाशाला विनवून माझी धरणी माय म्हणाली, कुणी या या रे माझा भीम द्या रे, कुणी या या रे माझा भीम द्या रे. बा भीमा परी व्हा कुणीतरी या गरिबांचा वाली. आकाशाला विनवून माझी धरणी माय म्हणाली, कुणी या या रे माझा भीम द्या रे, कुणी या या रे माझा भीम द्या रे. पुन्हा एकदा तशीच क्रांती आजही गरजत यावी, या धरणीवर धम्म क्रांतीची उज्ज्वल पहाट व्हावी. समता ममता बंधुत्वाची रेशीम गाठ जुडावी, नको विषमता नको भ्रांतता भाऊ बंदकी यावी. बंधुत्वाचे नांदू दे नाते, बंधुत्वाचे नांदू दे नाते या निळ्या आभाळाखाली. आकाशाला विनवून माझी धरणी माय म्हणाली, कुणी या या रे माझा भीम द्या रे, कुणी या या रे माझा भीम द्या.